चला तर आता आपण परत सुरुवात करते. तर सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण बोलणार आहोत फक्त दसऱ्याविषयी. दसऱ्याचे महत्त्व, दसऱ्याची पूजा का करतात, कशी करतात, त्याच्या पाठीमागे किती गोष्टी आहेत, काय मला भरभरून लेख आलेले आहेत, ते सगळे दसऱ्याविषयी आहेत आणि मी ते सगळे तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हो, माझी दोन चॅनल्स आहेत, हे एक चॅनल आहे आणि एक अजून आहे ते स्टोरी टेलिंग म्हणून, त्यावरही मी हे दसऱ्याचं संभाषण सांगणारच आहे. तर तुम्ही दोन्ही माझ्या चॅनलला व्हिजिट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मजेत राहा. आणि हा दसरा तुम्हाला सगळ्यांना आनंदाचा, भरभराटीचा जावो. तर चला आता आपण गोष्टीला सुरुवात करत आहोत. सर्वप्रथम विजयादशमी. तर विजयादशमी हा भारत आणि नेपाळमध्ये दरवर्षी नवरात्रीच्या शेवटी साजरा केला जाणारा एक प्रमुख हिंदू सण आहे. याला दसरा, दशहरा किंवा दैशेन या नावानेही ओळखले जाते. हा सण हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे आश्विन महिन्याच्या दहाव्या दिवशी साजरा केला जातो. अश्विन महिना हा हिंदू सौर दिनदर्शिकेतील सातवा महिना असतो, जो सामान्यतः सप्टेंबर आणि ऑक्टोबर या ग्रेगोरियन महिन्यात येतो. विजयादशमी म्हणजे आश्विन शुद्ध दशमी हा दिवस भारतीय संस्कृतीत महत्त्वाचा मानला जातो. देवीच्या घटांची स्थापना आश्विन शुद्ध प्रतिपदेला केल्यानंतर देवीचे नवरात्र साजरे होते. विजयादशमी वेगवेगळ्या कारणांसाठी साजरी केली जाते आणि भारतीय उपखंडातील नेपाळी आणि भारतातील विविध प्रांतात वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. भारताच्या दक्षिणे कोण कोणतरी मला हाय करते, एक कोण आहे त्यांनी नाव नाही दिले आणि ते विचारतायत कोणत्या विषयाच्या गोष्टी चालू आहेत. तर तुम्ही जर मराठी असाल तर तुम्हाला माहितीच असेल की उद्या आमच्याकडे दसरा आहे, त्या दसऱ्याबद्दल मी सांगत आहे. आणि त्याच्यानंतर आहे मोहम्मद, त्यांनी मला सलाम वालेकुम केलं आहे, तर तुम्हाला पण नमस्ते मोहम्मदजी, तुम्हाला पण नमस्ते. त्यानंतर आयडीन आयडीन म्हणून कोणी आहेत ते मला हाय करतायत, तर हाय आयडीन. आता मी गोष्टीला सुरुवात करते, तर मध्ये मध्ये मी तुम्हाला हाय करतच जाईन, पण शक्यतो आपण गोष्टीवर जास्त भार देऊया.
तर विजयादशमी वेगवेगळ्या कारणांनी साजरी केली जाते आणि भारतातील उपखंडात नेपाळी आणि भारतातील विविध प्रांतात वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. भारताच्या दक्षिणेकडील, पूर्वेकडील, ईशान्येकडील आणि उत्तरेकडील राज्यांमध्ये विजयादशमीला दुर्गापूजेची समाप्ती होते. या दिवशी देवी दुर्गाने महिषासूर या म्हशीच्या राक्षसावर विजय मिळवून धर्माचे रक्षण केले होते. उत्तर, मध्य आणि पश्चिम राज्यामध्ये या सणाला दसरा म्हणतात, तसेच याला दशहरा देखील म्हणतात. या प्रदेशामध्ये या सणाला रामलीलाची समाप्ती होते आणि देव रामाने रावणावर केलेल्या विजयाचे स्मरण केले जाते. वैकल्पिकरित्या हा सण दुर्गा किंवा सरस्वतीसारख्या देवीच्या विविध पैलूंबद्दल आदर्श दर्शवतो. विजयादशमीच्या उत्साहात नदी किंवा महासागराच्या समोर मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीत देवी दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती, गणेश आणि कार्तिकेय यांच्या मूर्तीच्या मूर्ती संगीत आणि मंत्री मंत्रासह घेऊन जातात. त्यानंतर या मूर्ती पाण्यात विसर्जन केल्या जातात. इतरत्र दसऱ्याच्या दिवशी वाईट प्रतीक असलेल्या रावणाच्या भव्य पुतळ्यांना फटाक्यासह जाळले जाते. हे रावण दहन वाईटाचा नाश असल्याचे प्रतीक मानले जाते. विजयादशमीनंतर वीस दिवसांनी साजरा होणाऱ्या दिवाळीची तयारीही या सणापासून सुरू होते. दिवाळी हा दिव्याचा महत्त्वाचा हिंदू सण आहे. आता दसऱ्याबद्दल आपण थोडंफार जाणून घेणार आहोत. मला इथे ना हे ठेवायला जरा प्रॉब्लेम होते, पण मी म्हणत आहे ओके. तर विद्येची देवता मानल्या गेलेल्या सरस्वती देवीचे पूजन या दसऱ्याच्या दिवशी विशेषत्वाने केले जाते. याच दिवशी अपराजिता देवीची पूजा करतात. दसऱ्याच्या दिवशी गावच्या सीमा ओलांडून जाण्याची प्रथा प्रचलित आहे. लोक या दिवशी परस्परांना सोने म्हणून आपट्याची पाने देतात. सायंकाळी गावची सीमा ओलांडून ईशान्येस जायचे, सीमेच्या किंवा आपटाच्या झाडाची पूजा करायची. तेथे अष्टदल रेखाटून त्यावर अपरिचिता देवीची स्थापना करायची आणि तिला प्रार्थना करायची की मला विजयी कर. त्यानंतर योद्ध्यांनी शस्त्रपूजन, व्यापाऱ्यांनी व्यापारासाठी प्रयाण व विद्यार्थ्यांनी सरस्वती पूजन करायचे, अशी प्रथा होती. मुले पाटीवर सरस्वतीचे प्रतिमात्मक चित्र काढून त्या पाटीची पूजा करतात. पुस्तकांची आणि वह्यांचीही पूजा होते. प्रारंभी हा एक कृषी विषयक लोकोत्सव होता. पेरलेल्या शेतातील पहिले पीक यावेळी घरात येई. यावेळी शेतकरी हा उत्साह करत असे. ग्रामीण भागात शेतातील धान्याचा तुरा आपल्या फेट्यात लावण्याची प पद्धतही प्रचलित आहे. काही लोक ते कानावर खोचतात तर काही टोपीवर लावतात. साडेतीन मुहूर्तातील एक मुहूर्त मानल्या गेलेल्या विजयादशमीला एखाद्या नवीन कार्याची सुरुवात करतात. नवी वाहने, वस्तू तसेच कपड्यांची खरेदी, सोन्याची खरेदी होते.
तर हे मला आठवते, आम आमच्याकडे सुद्धा घट बसायचे. माझे वडील धान्याचे रोपण करायचे, नऊ नऊ धान्य असायची आणि ते रोपण आणि दसऱ्याच्या दिवशी आम्हाला ते डोक्यात आम्ही माळायचो. छानपैकी ते असे तुरे आलेले असायचे, ते आम्ही असे डोक्यात छान माळायचो. तर हे मला ते आता आठवलं हे वाचल्यामुळे. तर आता पौराणिक संबंध काय आहे ते जाणून घेऊया. श्रीरामाने विजयादशमीच्या दिवशी रावणाचा वध केला. या दिवशी पांडव अज्ञातवास संपवून परत निघाले अशी एक आख्यायिका आढळून येते. पांडवांनी अज्ञातवासात जाण्यापूर्वी आपली शस्त्रे शमीच्या झाडावरील एका ढोलीत लपून ठेवली होती. त्यापैकी धनुष्य आणि काही बाण बृहन्नळेच्या रूपात असलेल्या अर्जुनाने विराटच्या गायी सोडवून आणण्यासाठी वापरले आणि त्या कामगिरीनंतर परत झाडावर ठेवून दिले अशी कथा आढळून येते. त्यामुळे विजयादशमीला शमीची पूजा करून त्याला औक्षण केले जाते. विजयादशमी ज्या दिवशी ज्या वृक्षाची पाने लुटली जातात त्या वृक्षाला अश्मतक असे म्हणतात. ही पाने पित्त व कफ दोषांवरही गुणकारी आहे. रामायणानुसार रावणाने सीतेचे अपहरण केले आणि तिला लंकेत घेऊन गेला. भगवान रामाने रावणाला सीतेला सन्मानाने परत करण्याचे आव्हान केले, परंतु रावणाने सीतेला पाठवण्यास नकार दिला आणि शेवटी युद्ध सुरू झाले. रावणाला ब्रह्मदेवाकडून एक अमरत्वाचे वरदान मिळालेले असते, परंतु शेवटी विभीषणाच्या सल्ल्यानुसार राम रावणाचा वध केला. त्या दिवसाची आठवण म्हणून सत्याचा असत्यावर विजय, न्यायाचा अन्यायावर तसेच नीतीचा अनितीवर विजय म्हणून या दिवशी भारतात अनेक ठिकाणी रावणाचा पुतळा जाळला जातो. ही गोष्ट मला आठवते. आम्ही लहान असताना बरेच ठिकाणी रामलीला पाहायला जायचो आणि मग त्या रामलीला जे नाटक झाल्यानंतर लोक अक्षरशः रावणाचा पुतळा जाळायचे आणि त्यावेळेस थंडी असायची, त्यामुळे तिथे असं छान वातावरण, पहिलं थंडी आणि मग ते रावणाचा पुतळा जाळल्यामुळे जे उबदार वातावरण निर्माण व्हायचं त्याने खूप मजा यायची. तर आता रावणवध कथेचा आशय सांगते मी तुम्हाला. रावणवध कथेचा आशय काय आहे तो सांगते. आश्विन शुद्ध दशमीचे दिवशी प्रभू रामचंद्रांनी दैत्य रावणाचा निपात केला होता. या दशसंख्येला धरूनच राम आणि रावणाचा उल्लेख आहे तो असा: दशरथी राम तर दशमुखी रावण. राम म्हणजे अतिशय आनंद देणारा आत्माराम आणि तो दशरथी का? उपनिषदे त्याचे वर्णन करतात.
आता इथे थोडं संस्कृतमध्ये आहे, मी वाचायचा प्रयत्न करते, मला संस्कृत एवढं येत नाही. आत्मान रथीन विद्धि शरीर रथमेव तू बुद्धी तू सारथी विद्धि मन प्रग्रहमेव च कठोपनिषेध. आता याचा अर्थही खाली दिलेला आहे. शरीराला रथाची उपमा दिली आहे व या रथाचा स्वामी आत्मा आहे. सारथी बुद्धी आहे तर मन लगाम आहे. आपले शरीर दशेंद्रियांनी युक्त असून इंद्रियांना रथाच्या घोड्याची उपमा दिली आहे. या दहा इंद्रियांपैकी एकाच इंद्रियांवर संयम साधणारा साधारण साधक एक रथी, तर दशेंद्रियावर संयम साधणारा दशरथी तो भगवान रामचंद्र. आणि रावण दशमुखी का? तर रावण हा ब्राह्मण होता, चांगला विद्वान पंडित, त्याला दशग्रंथ अगदी मुखोद्गत, त्याला दहा तोंडे दाखवली आहेत, परंतु आपल्या ज्ञानाचा माहितीचा त्याला अतिशय गर्व होता, अहंकार होता. आणि याशिवाय त्याला जे काही माहीत होतं ते तो सर्व लोकांना आरडाओरडा करून मोठ्या तंत्राने तो सांगत असे. रवेत्तिती इति रावण अशी रावण या शब्दाची व्याख्या आहे. साधना केल्यानंतर जे प्राप्त होतं त्यामुळे साधकाला गर्व उत्पन्न होऊ शकतो. हा असुर रावण दुसरे कोणी नसून ज्ञान व शक्तीमुळे गर्वमंदान्वित झालेली साधकाची अहंकारी वृत्ती होय. सावध साधकाला म्हणजे दशरथी रामाला आपल्या असल्या नीच प्रवृत्तीचे दमन करायचे असते. त्याशिवाय साधना पंथात तो विजयी होऊ शकत नाही. साधकाच्या स्वतःच्या असल्या असुरी वृत्तीवर विजय म्हणजेच विजयादशमी होय. रामाने रावणाला मारले म्हणजेच आपल्यातील अहंकारी वृत्तीला मारले व अधिक ज्ञान मिळवण्याचा मार्ग मोकळा केला. ज्ञानी माणसांनी, साधकांनी आपल्या ज्ञानाचा अहंकार न धरता विनम्र व लीन असावं हा रावणाचा आशय आहे. साधारण मानवाच्या मर्यादा व सीमा उल्लंघन करून साधकाला सीमालंघन करायचे असते आणि ज्ञानाचे सुवर्ण प्राप्त करून सर्वांना वाटायचे असते. कथारूप रावणवधाचा आंतरिक आशय व वृत्तीशी आत्म्याशी संबंधित आहे. तो पूर्णपणे आध्यात्मिक व योगशास्त्र विशद करणारा आहे. तर आता या रावणवध कथेच्या आशयातून आपण काय जाणून घेतलं, तर जी आपल्या मनामध्ये अहंकारी वृत्ती आहे तिचा आपण नाश करून आपण सगळ्यांना समभाव वृत्ती दिली पाहिजे, अहंकार काढून टाकला पाहिजे, हे ह्याच्यातून सांगितलं आहे. तर आता आपण बघणार आहोत की विविध प्रांतात विविध प्रांतात दसरा हा सण कसा साजरा केला जातो? तर उत्तर भारतामध्ये तर उत्तर भारतात हिमालयाच्या कुशीत कुलू घाटीत दसऱ्याचा उत्सव सात दिवस साजरा केला होता आणि त्यावेळी रघुनाथाची यात्रा केली जाते. रामलीला सादरीकरण हा नवरात्रातील विश नाट्यविशेष उत्तर भा भारतात प्रचलित आहे. नऊ दिवस चालू असलेल्या रामलीला नाटिकेची सांगता विषय विजयादशमीला रावणवधाने केली जाते. यावेळी रावणाचा मोठा पुतळा उभारून त्याचे दहन करतात. कुलू शहरातला दसरा वैशिष्ट्यपूर्ण असतो. या दिवशी मिरवणुकीची सुरुवात रघुनाथाच्या पूजनेनेच केली जाते. तर आता गुजरातमध्ये बघूया. गुजरातमध्ये सोमनाथ आणि द्वारका येथे दसरा साजरा होतो. दसऱ्याला जुनागड संस्थानातील देवीची ब्राह्मण पुरोहितेच्या हस्ते पूजा केली जाते. तर छत्तीसगडमध्ये बघूया. छत्तीसगडमधील बस्तर या ठिकाणी साधारण अडीच महिने दसरा साजरा होतो. बघा, अडीच महिने दसरा साजरा होतो. एक मिनिट, कोण आहे हा? मायकल मायकल आहे का मिशेल आहे काय? I have no idea. दोघांचं स्पेलिंग सारखंच आहे. तर मिशेल असेल किंवा मायकल असेल, पण मला गुड मॉर्निंग केलं आहे. Hi, good morning. तर मला वाटतं you don't know what I am telling, but it's very is it's our very one of the festival, it's very huge festival in India. तर त्याबद्दल मी थोडी माहिती सांगत आहे. It's our language, it's a Marathi language, it's my mother tongue, so that's why I am talking in Marathi. Okay. तर आता आपण बघत होतो छत्तीसगडमध्ये. तर छत्तीसगडमधील बस्तर या ठिकाणी साधारण अडीच महिने हा दसरा साजरा केला जातो. हा उत्सव दंतेश्वरी या देवतेचा उत्सव मानला जातो. रामाने रावणावर मिळवलेला विजय याला या भागात महत्त्व दिलेलं आहे. आता आपण जात आहोत, मला जरा हे ना इथे दिसत नव्हतं म्हणून केलं. महाराष्ट्रातील कातकरी आदिवासी स्त्रिया या दिवशी विशिष्ट नाच करतात. त्याला दसरा नृत्य असेही म्हणतात. तसेच बंजारा समाजातील लोक शस्त्रपूजा व शेतातील लोखंडी अवजारांची पूजा करतात. घराला आंब्याच्या पानांचे आणि झेंडूच्या फुलांचे तोरण लावतात. दसऱ्याला झेंडूच्या फुलांनी पूजा करण्याची प्रथा आहे. यंत्रे, वाहने यांना झेंडूच्या फुलांच्या माळा घालतात. पंजाबमध्ये दसऱ्याच्या दिवशी रावण दहन करतात.
रावण दहन करतात. लोक परस्परांना मिठाई भेट देतात. दक्षिण भारतात आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक येथे नऊ दिवसात तर तीन दिवशी देवीच्या एकेका रूपाची पूजा केली जाते. पहिले तीन दिवस लक्ष्मी, नंतरचे तीन दिवस सरस्वती आणि शेवटचे तीन दिवस दुर्गेची पूजा केली जाते. धनधान्य, कला, शिक्षण आणि शक्ती यांची उपासना असते. लोक एकमेकांना मिठाई आणि वस्तू भेट देतात. म्हैसूर येथील दसरा आणि मिरवणुकी जगभरात प्रसिद्ध आहे. आंध्र प्रदेशमध्ये विजयवाडा येथील इंद्रकिलाद्री पर्वतावर कनकदुर्गा मंदिर आहे. येथे शारदीय नवरात्र उत्सव साजरा केला जातो. त्या जोडीने दसऱ्याच्या दिवशी देवीला हंसाच्या आकाराच्या होडीत बसवून कृष्णा नदीमध्ये फिरवून आणले जाते. याला थपोत्सव असे म्हटले जाते. तसेच मंदिरात आयुध पूजाही होते. आता संस्थानी दसरे दसरे कसे असतात ते दाखवले इथे. तर कोल्हापूर म्हणजे महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर म्हणजे करवीर संस्थान हे अंबाबाईच्या देवीच्या मंदिरामुळे प्रसिद्ध आहे. तर येथील दसरा सोहळाही वैशिष्ट्यपूर्ण असतो. येथील ऐतिहासिक दसरा चौकात हा सोहळा होतो. शाहू महाराजांचे वारस या कार्यक्रमात सहभागी होतात. संध्याकाळी भवानी मंडपातून मिरवणुकीला प्रारंभ होतो. विविध वाद्ये, तोफांचे आवाज, वाद्यपथके, सनई चौघडे, हत्ती घोडे यांची शोभामूर्ती निघते. राज्य परिवार आणि सर्व नागरिक या कार्यक्रमाचा आनंद घेतात. शमीचे पूजन, मंत्रोच्चार करतात आणि शाहू महाराजांच्या पुतळ्याची छानपैकी पूजा करतात. आता म्हैसूरमध्ये काय करतात तर चामुंडेश्वरी देवीची मूर्ती सुशोभित हत्तीवर ठेवून काढली जाते. ही मिरवणूक हे म्हैसूरच्या संस्थानी दसऱ्याचे विशेष आकर्षण आहे. देश विदेशातील पर्यटक हा उत्सव पाहण्यासाठी भारतात येतात. संगीत, नृत्य, वाद्यवादन, हत्ती, घोडे, उंटांची मिरवणूक हे या उत्सवाचे विशिष्ट आकर्षण आहे. आता दसऱ्याच्या विषयी एक प्रसिद्ध कविता आहे. तर दसऱ्याच्या दिवशी सोन्याची म्हणजे आपट्याच्या पानांची देवघेव करून सायंकाळी उशिरा घरी यायची प्रथा आहे. तर त्यासंबंधीची एक प्रसिद्ध कविता आहे, ती वाचूया आपण. सायंकाळी सोने लुटुनी मोरू परतुनी आला, सायंकाळी सोने लुटुनी मोरू परतुनी आला, बहीण काशी ओवाळी मग त्याला, बहीण काशी ओवाळी मग त्याला, दसरा सण मोठा नाही आनंदही तोटा, दसरा सण मोठा नाही आनंदही तोटा. तर अशा प्रकारे मी तुम्हाला दसऱ्याबद्दल बरीच माहिती सांगितली आहे. आणि आता हे मी आपलं वीस मिनिटाचं सेशन असतं, दररोज मी वीस मिनटं येत असते आणि तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती देत असते. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे दोन चॅनल्स आहेत, तर ह्या चॅनलवर मी सर्व प्रकारचं कथा, कादंबऱ्या, कविता, गोष्टी, cooking, dancing, embroidery, crochet, everything in one असं आहे. दुसरं चॅनल माझं स्टोरी टेलिंग म्हणून आहे, त्यावर सुद्धा हे सर्व काही तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि आपण अशीच ही आपली फॅमिली पुढे चालवणार आहे. तुम्ही मला कमेंट्स करा, कमेंट्स करून सांगा तुम्हाला काही आवडलं, काही नाही आवडलं तर तुम्ही मला जरूर जरूर सांगा. त्यामुळे मी माझं से माझ्या व्हिडिओमध्ये सुधारणा आणण्याचा प्रयत्न करू शकते. आणि सगळ्यांना दसऱ्याच्या पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा दसरा तुमचा आनंदीचा, भरभराटीचा जावो हीच देवाजवळ प्रार्थना. आणि आपलं आता वीस मिनिटाचं सेशन पूर्ण होत आहे. बाय, उद्या भेटू.